पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं आहे. काय नेमकं निवेदन आहे?
जय महाराष्ट्र. मी ठाकरे गटाच्या महिला आघाडी महानगर अध्यक्ष मनीषा पाटील. आम्ही SP साहेबांना निवेदन दिले आज, कारण की काल जो भाजपचा मोर्चा निघाला होता विरोधी पक्षनेता सुनील महाजन यांच्या विरोधात, तर त्या मोर्चामध्ये चोर म्हणून असे शब्द वापरून भाजपाने मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये अजून त्यांच्या पत्नीविषयी अपशब्द बोलले, बंटी बबली चोर आहे असं यांना हायकोर्टाने किंवा न्यायालयाने यांना आदेश दिले आहेत का त्यांना चोर म्हणायचं असं, तर त्यांना हे आम्हाला काही म्हणजे पूर्ण जनतेला हे आवडलं नाही आहे की हे अजून चोर म्हणून हे सिद्ध झालेलं नाही आहे आणि कितपत यांनी चोर म्हणायचं आहे. महाराष्ट्रामध्ये तर आता निवडणुका झाल्या तर यांना विरोधक ठेवायचे नाही आहे आणि आता 2-3 महिन्यावर महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, तर यांना इथंही विरोधी पक्षनेता ठेवायचा नाही आहे. त्यामुळे हे सुळाचं राजकारण चालू आहे. आणि चोर तिथं निवेदनमध्ये आम्ही असं उल्लेख केलेला आहे की बंटी बबली आणि बोललेलं आणि संबोधित केलं त्यांनी की चोर आहेत, बंटी बबली आहेत. आता जे मनपाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, 10 महिन्यापासून जर हा विषय चालू होता तर मनपाचे अधिकारी आणि कर्मचारी झोपलेले होते का? का ते खुर्च्या तोडत होते मग नगरपालिकेत? का ते 2-2 लाख रुपये पगार ते फक्त AC खायलाच घेतात का तिथं? त्यांच्यावर पण कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे चोर म्हणून यांनी हे चोर चोर केले म्हणून आम्ही SP साहेबांनी निवेदन दिलं की यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. आणि दुसरा विषय, 2-3 महिन्याच्या निवडणुकामध्ये विरोधी पक्षांना ठेवायचा नाही. या निवडणुका पाहून जनतेला सगळं कळतं, जनतेला सगळं कळतं आहे कोण चोर आहे कोण नाही आहेत. आणि मोर्चामध्ये जे मागे उभे राहून चोर चोर म्हणणारे होते ते सगळे घरकुल घोटाळ्याचे होते, मग ते चोर नाहीत का? पण ते आम्हाला अधिकार नाही बोलायचा. न्यायालयाने त्यांना चोर पण त्यांना पण निर्दोष अजून साबित केलेलं नाही आहे, तर त्यांना पण चोर म्हणण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून आम्ही हे आज निवेदन दिलेलं आहे आणि यांच्यावर कारवाई न झाल्यास आम्ही उपोषणाचा इशारा यांना देतो.
या कारवाईमध्ये कोणी राजकीय हस्तक्षेप वाटतो का तुम्हाला?
हो, हे राजकारणातूनच हे सगळं चाललेलं आहे आणि त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत. अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही आणि त्यांना चोर ठरवून आणि ते आता निवडणुका समोर येत आहे म्हणून हे सगळं कारवाई चालू आहे.
नाव तुमचं?
मनीषा पाटील.